नम बुद्ध आपण बघत आहात या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या शमीक बिगर यांच्या वतीने या ठिकाणी राजाभाऊ वर्मा रवि वर्मा कला दालन या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या मेळाव्याचं आपण सर्वजण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत एवढी प्लीज फॉलो लाईक शेअर कमेंट अँड सबस्क्राईब क्रांती चॅनल थँक्यू त्रिपुण पक्षीची चळवळ ही आठवणी साहेबांची चळवळ आहे आपल्या समाजामध्ये असं सांगितलं जातं की आठवले साहेबाकडे फक्त माणसं आहेत बाकी त्यांच्याकडे काही नाही पण ही गोष्ट खऱ्या अर्थानं बरोबर नाही जे लोक बा आठवले साहेबाबद्दल गैरप्रचार करतात त्यांना मला या ठिकाणी मुद्दाम सांगावं वाटतं की आठवले साहेब जे आहेत ते गोरगरबेसाठी काम करणारे आणि सातत्यानं आपल्या पायाला भिंगरी लावून उभा महाराष्ट्र उभा महाराष्ट्र त्यांनी पालथा घातलेला आहे अशा चळवळीमध्ये काम करणारा माणूस या रिपुन पक्षाच्या चळवळीला जर बाबासाहेबाच्या हायतीमध्ये मिळाला असता आणि जर बाबासाहेबांच्या नंतरच्या काळात लगेच मिळाला असता नंतर तर ही रिपुन पक्षाची चळवळ ही अति अतिशय जोमानं फोपाली असते असं मला स्वतःला वाटतं अटलसाहेबाच्या <laughs> मनामध्ये वसलेला परंतु दुर्दैवानं साहेबांसुद्धा काही करता येत नव्हतं अशा परिस्थितीमध्ये पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष बदलण्याचं काम हे पुणे जिल्ह्यातीलच काही लोकांनी उठाव केला जो मेळावा आहे त्या आज श्रमिक ब्रिगेडचा मेळावा आज घेतला त्याच्यामध्ये उद्देश एवढा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधून जे कार्यकर्त्याची नीट म्हणजे नेमणूक करायची होती त्याचबरोबर कार्यकर्त्याचं प्रबोधनही करायचं होतं आणि त्या कार्यकर्त्यांना एकच एक सूचना अशी आहे रिप्ट पक्षाची चळवळ जी आहे आठवले साहेब चालवतात त्या चळवळीला आधार दिला पाहिजे ती चळवळ पुढे चालली पाहिजे याच्यासाठी या महाराष्ट्रामध्ये जे तळागाळातील माणसं आहेत असंघटित आहेत कामगार आहेत स्त्रिया आहेत महिला आहेत जे जे प्रश्न लोकांच्या लोकांच्याकडे डोळ्यापर्यंत नाहीत त्याच्यासाठी जे, जे संघटन करायला पाहिजे ते संघटन करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र प्रदेशी रिपब्लिक पार्टी या आठवले गटानं या ठिकाणी श्रमिक ब्रिगेडचं हा मेळावा घेतलेला होता हा मेळावा करण्यासाठी खूप मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आलं आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये विचारवंताचे त्या ठिकाणी विचारवंताने विचार, विचार, विचार मांडले आणि महाराष्ट्रातून सर्व ठिकाणचे लोक आले आणि त्यांनी ह्या मेळाव्याला हे केलं आमचं आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये जसा हा कार्यक्रम होतो तसाच या महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशापर्यंतचा कार्यक्रम गेला पाहिजे म्हणून आम्ही नोंदणी याची दिल्लीकडे केली दिल्लीमध्ये केलेली आहे आणि ह्यामधून तीन तीन राज्यामध्ये आता आमच्या पक्षाचं संघटन चालू आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित सर्व राज्यामध्ये रिपब्लिक पक्षाची चळवळ ही पुढं चालणार आणि संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आठवले या नावाची चळवळ एक ब्रँड झाल्यासारखी होईल आणि त्याने संपूर्ण देशामध्ये रिपब्लिक पक्षाच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी म्हणून ह्या श्रमिकांचं गुण चांगलं व्हावं यासाठी ही सातत्यानं चळवळ पुढं काम करत राहील असा आम्हाला विश्वास वाटतो म्हणून या ठिकाणी आज आम्हाला घुस्फूरत स प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याप्रमाणे हा पुढे पुढील भविष्यामध्ये सुद्धा प्रतिसाद मिळावा ही आमची भूमिका आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवली गट ब बोलत जरी नसला तरी परंतु आज आपण पाहिलं की संपूर्ण देशामध्ये हे जी कंत्राटी पद्धतीने झालेलं आहे ते हे हे बरोबर नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा घटना लिहिली त्या घटनेमध्ये उद्घृत केलेलं आहे की देशामधील सर तरुणांना नोकरी मिळाली पाहिजे काम मिळालं पाहिजे सरकारची जबाबदारी आहे की त्यांना नोकरी दिली पाहिजे जर का या देशामध्ये नोकरीच मिळाली नाही या देशामध्ये स फक्त प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जर का चालायचं झालं तर गोरगरीब देशातले हे आहे ते बिगर नोकरीच राहतील आणि ते बिगर नोकरीच राहिली तर ते फक्त या देशाचे नामधारी नागरिक राहतील आणि त्यांना कुठलाच हक्क राहणार नाही म्हणून आमच्या चळवळीमधून या देशामध्ये

माझं म्हणणं आहे की जे कोण कारमधून फिरतात ते आम्ही पाहिलेलं नाहीत परंतु बाबासाहेबाची जी चळवळ आहे आठवले साहेबाची चळवळ आहे ती तळागाळातील माणसाबरोबर चालत जाऊन रिक्षानं जाऊन किंवा पायी जाऊन असं क करा अशा प्रकारचे आदेश आहेत परंतु ते जे कोणी जात असतील त्याच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही परंतु आमची जी चळवळ आहे रिपब्लिक पक्षाची चळवळ आठवले साहेबाच्या माध्यमातून तळागाळातील माणसाबरोबरच त्याच्याबरोबर चालत राहील आणि तीच पुढे पुढे चालत राहील असं माझं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड यांचा या संघटनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पदनियुक्ती समारंभ आज पुणे येथील जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये आयोजित केला होता यामध्ये सुमारे शंभर पदाधिकाऱ्यांना पदं देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यात संपूर्ण महाराष्ट्र भ महाराष्ट्रातली पदं असतील जिल्ह्यातली पदे असतील तालुक्यावरील पदे असतील आणि शहरातली पदे असतील अशी सर्व पदं देऊन या ठिकाणी त्यांचा पदनियुक्ती करण्यात आलेली आहे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड हे नेहमीच गोरगरीब जनतेसाठी श्रमिकांसाठी कष्टकऱ्यांसाठी लढा देत असतं त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडणं न्याय हक्कासाठी लढत असतं न्याय हक्क त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असतं आणि या भविष्यात देखील रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने जनमानसांसाठी जनमानसांच्या न्याय हक्कासाठी तीव्र असे लढे स आंदोलने केली जातील आणि संघटने संघटन हे मजबूत करून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी संघटना कार्यरत राहील अशी सर्व पदाधिकाऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि मी देखील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना बळकट करण्यासाठी विशेष प्रयत्न करत राहील आयुक्ता आहे पुण्यातलं किंवा मुंबईतलं हे अतिशय संतगतीने काम करतं लोकांना त्रास होतो तिथं ता वारंवार वारंवार कारखान्यावर तारे कारखान्यावर तारे त्या ठिकाणचं जे काम आहे फार संत आहे निर्णय लवकर लागत नाही त्या ठिकाणी त्याबद्दल तुमच्याकडं काय करता येईल का असे कामगार आयुक्त कार्यालयात कामगारांचे अनेक प्रश्नांचे तक्रारी येत असतात त्या तक्रारी आमच्याकडे येतात आम्ही त्या तक्रारी घेऊन त्यांच्याकडं बरेच प्रकरणाची निवारण करतो पण जी त्यांची प्रो प्रोसिजर आहे ती तारखा ता हे करणं कारण शेवटी कंपन्या ज्या असतात किंवा कारखानदारी असती याचे मालक त्या लोकांना काही आर्थिक देवाणघेवाण करत असतील असंसुद्धा आम्हाला संशय वाटतो आणि विलंब न्याय प्रक्रिया ते विलंब लावतात त्यामुळं खऱ्या कामगारांना वंचितांना कष्टकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी विलंब होतो याविरुद्ध देखील आम्ही त्याचं कारण शोधून या, या पुढील काळात कामगार आयुक्तांच्या विरोधात देखील आंदोलन करण्याची यापुढे आमचा मानस आहे कामगाराचा पी एफचा ई एस ई सी आय ई एस आयच्या पण फार अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी काय करणार कामगारांची निश्चितच पी एफच्या ई एस आयच्या अडचणी आहेत अनेक वेळ ठिकाणी कामगारांना कामगार दाखवलं जात नाही त्यांचा पीए भरला जा जा जात नाही अशा बरेच असंख्य अडचणी आहेत त्यामुळं पी कर् खेडचं पण आमच्याकडं उदाहरण आहे की पंचाय नगरपंचायतीमध्ये काम करणारे असंख्य सफाई कामगार त्यांचा पी ए भरला जात नाही त्यासाठीसुद्धा आम्ही ल लढा दिलेला आहे तिथले महापौर असते तेंस ल नगरपरिषद अध्यक्ष असतील यांना यांच्यासमोर आम्ही आंदोलन करून त्या लोकांचा पी एफ भरण्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहेत आणि अशा आमच्याकडे आम जर तक्रारी आल्या संघटनेकड की ज्यांचा पी एफ कट होत नाही किंवा त्यांचे काही पी एफ संदर्भात किंवा इतर शासकीय देणे देबतच दे दे तक्रारी आल्या तर संघटना निश्चितपणे त्यांना मदत करेल आणि त्याच्यासाठी संघर्ष करून त्यांना ते प उपलब्ध मिळवून दे देण्याचा मान पुणे महानगरपालिकेमध्ये याच जो पी एफ आहे या पी एफचा अकराशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे हो ते सुद्धा आमच्या कानावर आलेलं आहे निश्चितच त्या ठिकाणी घोटाळा आहे त्याचा ते पण वाचा फोडण्याचं काम रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड करणार आहे पी एस आय म्हणजे आरोग्य विमा हा कामगारांना मिळतच नाही कुठल्याच हॉस्पिटलला किंवा कुठल्याही ठिकाणी म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांना दाद हो करना हा म्हणजे आरोग्याबाबत ज्या हे आहेत निधी आहेत ते मिळवून देण्यासाठी शासन दरबारी भांडणं आणि शासन याबाबत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री या आठवले साहेब यांच्या माध्यमातून जे आरोग्यमंत्री असतील कामगार मंत्री असेल यांच्याशी हे करून ब बैठक घेऊन ते प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा निकष आहे महिलांवर अत्याचार अन्याय होत असतं अगोदरच मी करते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुख्य सचिव म्हणून त्यात आता हे पण समजित ब्रिगेट महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून मी काम करत असताना अनेक आत्तापर्यंत जे आंदोलन आहेत किंवा कामगारांचा विषय आहे, आहे। महिलांच्यावर अत्याचार होत असतो तर अशाला मी प्रत्येक वेळेस जाऊन आंदोलन केलेलं आहे के आणि हे केलेलं आहे आणि महिला पण तसं सक्षम आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मुख्य सचिव आणि निरीक्षक तेही पद माझ्याकडं आहे पर्यावरण निरीक्षक म्हणून तेही पद मी आता सध्या हे करते अनेक पदावर मी सध्या काम करत आहे आणि तुम्हाला ही मोठी जबाबदारी दिली हा मोठी नाही मी महिलांना घेऊन किंवा कामगाराचा जो जो कुठला प्रश्न असेल कुठला कुणावर अत्याचार होत असेल कामगारांचा विषय असेल किंवा शिक्षकांचा विषय असेल विद्यार्थ्यांचा विषय असेल महिलांचा विषय असेल तर त्या महिलांना ह्या पदाचा मला एवढा उपयोग झालेला आहे की कोणावरही अन्याय होत असेल तर तिथे तिथं मी जाऊन पूर्ण त्या अन्यायाची ताकद घेऊन महिलांना कसं सक्षम करता येतं महिलांना कसं रोजगार देता येतं ह्या सगळ्या गोष्टीचं मी म्हणजे विचार करेल आणि मी महिलांना पण पन सक्षम बनवण्यासाठी आणि जे तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला कसं कामगारात म्हणजे हे करता येतं कंपन्यांमध्ये कसं काम देता येईल ह्या पद्धतीने मी म्हणजे नक्कीच प्रयत्न करेल तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये त्याच्या अगोदर भरपूर आंदोलन केलं त्या आंदोल आंदोलनाला यश आलेलं आत्ता जे तुम्ही असं काय आंदोलन तुम्हाला कुठलं असं वाटतं की नाही का मला खूप कठीण गेलं ते आंदोलन ते एक सांग हां मला ज्या वेळेस मी नर्सिंग कॉलेजचं आंदोलन केलं त्यावेळेस इतकं कठीण गेलं की काय सांगतं बस की मी जवळ संस्था काढले की आपल्याकडं जरा सर्वस्व काय असताना सुद्धा खूप अडथळे येत असतात पण अडथळे येत असताना तरी आमची जिद्द आणि महिलांची चिकाटी ज्या आम्हाला महिलांनी साथ दिल्या आणि आपलं रमेश बागवे आमची युती होती आर पी आय आणि आपली काँग्रेसची भीती असताना त्यावेळेस त्यांनी पण खूप आम्हाला म्हणजे साथ दिली आणि आता तर आमचे तीन वेळेस आटोले साहेब समाज कल्याण मंत्री म्हणून तीन वेळेस मंत्रीपद दिले मोदींचं तर तसं फारच चांगलं म्हणजे आटोले साहेबांवर विश्वास आहे आटोले साहेब जे काय करतील ते आमच्या महिलांना सक्षम बनवतील आणि महिलांना समाज वृद्ध आश्रम असू द्या अनाथ आश्रम असू द्या महिलांना विधवा महिलांवर असू द्या ह्या महिलांसाठी अनेक योजना आम्ही राबू काही कामगार भरती होत नाही आहे सरकारी कामगार असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट सरकारी भरती होत नाही त्याबद्दल सरकार भरती होत नाही आता बघू काय करतात ते सरकार सरकारला बी आम्ही मोदींना आम्ही निवेदन देऊच आहे की तुम्ही जे क म्हणजे स्टँडर्ड पद्धती आहे ते बंद करावं आणि तरुण मुलांना तरुण रोजगार आणि महिलांना रोजगार द्यावा हे आम्ही आमच्या आटोलेसाहेबांना निवेदन देऊन आम्ही ते सहकार्य करण्याचा प्रयत्न करूया बागवे का आता बोलले की बागवे का, तर का आता का नाहीत तर आम्हाला ते काय म्हणजे नाही आता आठवले साहेब ज्या वेळेस हे होते युती दिली होती तर आठवले साहेबांना तिकीट दिलेले नाहीत आणि आटोले साहेबाला जाणूनपूर्वी पाडण्याचा प्रयत्न केला शिर्डी मधून तर मग आम्ही कसं काय हे करूया आणि आठवले साहेबांना रस्त्यावर रस्त्यावर आमचे काँग्रेसनी बाहेर हे काढलं होतं बंगलाखाली बंगला केलं होतं तर त्यामुळं आम्ही युती करू शकत नाही पक्षाचं चिन्ह अजूनपर्यंत नाही पण आता ह्या वेळेस आम्ही फायनल करण्याचा प्रयत्न करूया प्रश्न आहे चांगल्या प्रकारे त्या विभागामध्ये कार्यरत आहात आज पुणे शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा ह्या संख्याबळ कमी असल्यामुळे पटसंख्या कमी असल्यामुळे सरळ सरळ बंद करण्यात आलेल्या आहे नाइंटी नाईन पर्सेंटपेक्षा जास्त शाळा ह्या आत्ता सध्याला बंद आहेत आणि आत्तापर्यंत अगदी वंचित जो समूह आहे या समूहातील मुलं या महानगरपालिकेमध्ये शाळा शिकून हेच आत्तापर्यंत महानगरपालिकेवरती ऑफिसर म्हणून काही शासनाच्या दरबारी ऑफिसर म्हणून झालेले आहेत काय वाटतं या संदर्भात नाही ते चुकीचंच आहे की जे काय आहे अन्यायच होतो आणि आता काय झालं की भरमसाठ फीस वाढल्यामुळं ना जे काय आहे तर गोरगरिबाच्या लोकांना पण ते परवडत नाही त्या ना आम्ही ते पण आंदोलन केलेलं आहे गोठेच आंदोलन म्हणून आम्ही म्हणजे ते पण चढलेलं आहे आणि तुम्ही मराठी जे आहेत तर ते मरा तुम्ही हे सगळे कॉलेज जे आहे ते डोनेशन तुम्ही कमी करावे आणि मराठी शाळेला प्राधान्य देवावे म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलेलंच आहे शिक्षणाधिकाऱ्यांना मुद्दा पुढे काढून राहतो की महानगरपालिकेने शाळा ज्या आहे या शाळेचा दर्जा जो आहे हा दर्जा न वाढवता सरळ सरळ बंद करण्यात आले ज्या पद्धतीने नवीन संस्था एखादी शाळा सुरू करते त्या पद्धतीने त्या शाळेमध्ये अगदी हायफाय अशा पद्धतीने मुलांना शिकवलं जातं ट्रीट केलं जातं मग महानगरपालिका का नाही करू शकत हो। याच्यावर तुम्ही काय करणार त्याच्यावर नक्कीच आम्ही विचार करूया आणि त्याच्यावर नक्कीच म्हणजे आम्ही निवेदन देऊन त्याच्यावर आम्ही तोडगा काढूया महानगरपालिकेमध्ये आता आम्ही ते पण म्हणजे मी प्रश्न मांडला होता तर एका शिक्षका म्हणजे दहा विद्यार्थ्याच्या पाठीमागे एक शिक्षक हवा आहे पण असं त्यांचं म्हणणं काय आहे की विद्यार्थी जमत नाहीत विद्यार्थी येत नाहीत विद्यार्थी आता सध्या प्रधान करतात जे आई वडील पालक आहेत ते आपले इंग्लिश मिडियमला जास्त भरती म्हणजे हे करतात मग आम्ही का काय करायचं असं मी प्रश्न त्यांना पण मी केला होता ॲक्च्युली काय असं मॅडम माहिती आहे का की महानगरपालिकेच्या शाळा किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत ना तर यांनी जो दर्जा आहे हा दर्जा मुळातच खालवलेला आहे आणि प्रायव्हेट शाळांचा दर्जा त्यांनी वाढवलेला नक्कीच आहे मी खेडेपाड्यात जाऊन मी स्वतः मी आ, मी पण पाहिलेलं आहे खेडेपाड्यात जाऊन मी आत्ता पुस्तकं दिल्यात वया आहेत ह्या प्रत्येक गाईड्स दिलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही म्हणजे खूपच मी प्रत्येक वेळेस मी, मी हे करते आणि मांडते मी शेतोसा लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचा आज पुणे शहरामध्ये या पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये मेळावा घेण्यात आला या मेळाव्याला प्रचंड असा उत्स्फृत प्रतिसाद मिळालेला आहे भविष्यकाळात या मेळाव्याच्या माध्यमातून ही लोक चळवळ उभी राहून संपूर्ण राज्यामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं तळागाळातील माणसाचं काम शोषित वंचित घटकाला न्याय देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे त्यानिमित्ताच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार ॲडव्होकेट एल टी सावंतसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला या मेळाव्यात जवळजवळ शंभर व राज्य लेवलचे पदाधिकारी असतील जिल्हा असतील तालुका असेल शहर असेल या लेवलच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन ही चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न या मेळाव्याच्या माध्यमातून केला आहे निश्चितपणे मला या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगावंसं असं वाटतं की रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड ही चळवळ सर्वसामान्य कार्यकर्त्याकरता आणि सर्वसामान्य स्वचित वंचित घटकाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करेल या निमित्त मी सांगतो खूप असे जे, जे काम कुशल कामगार आहेत त्यामध्ये जुने भांडेवाल्या महिला असतील घरक गर घरेलू कामगार महिला असतील यांच्याकरता निश्चितपणे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने लोक चळवळ उभारून खऱ्या अर्थानं या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून आम्ही लवकरच करणार आहोत